श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा,
ओ ओ माझी कथा आहे का? हे सत्यनारायणाची कथा सांगायला भटजी बोलावलेत आपण, तुम्ही आधी तयार व्हा.
ऐका सत्यनारायणाची कथा.
आई शपथ, हा माणूस ना.
ए ए ए ए, कुठल्या आईची शपथ? Be precise.
अरे तुला काही लाज वाटते का? कुठल्या आईची शपथ काय? कुठल्या आईची शपथ?
अरे हो, ते तुला सांगितलंच नाही. हे बघ, it's a long story, ते नंतर कधीतरी सांगेन, पण तुर्तास ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायण.
नाही पण खरंच सांगतो, तुला गोविंदाची गाणी सोडून दुसरी कुठली गाणी येतात हे मला पाहूनच जरा बरं वाटतंय. कारण काय आहे, तुझा ओव्हरऑल फिल्मी ॲटिट्यूड, हे उथळ कोट्स असलेले टी शर्ट, हा, आणि परत कुठली आई बी प्रिसाईज, हा असला ॲटिट्यूड, हा चावटपणा बघून तुला कुठलाही सांस्कृतिक वारसा लाभला असेल असं मला तरी वाटत नाही.
बाळा, मला जो सांस्कृतिक वारसा लाभलाय ना, तो या जगात कोणालाच लाभला नसेल.
बर.
तुला सांगतो, आमच्या घरी सत्यनारायणाची जी कथा असते की नाही, ती बंगालीत सांगितली जाते. पाडव्याला आमच्याकडे काय करतात माहितीये का? खास पदार्थ मटण, नवीन वर्षाची सुरुवात म्हणून. <laughs> आणि क्रिसमसला आमच्याकडे काय करतात माहितीये? तिळगुळ. डॅडींना खूप आवडतं ना. तुला वाटत असेल मी विनोद करतोय, पण तसं नाहीये. खरंच आमच्या घरी असलाच रॉयल कारभार असतो. साहिलची स्टोरी नंतर कधीतरी सांगेन, पण तुर्तास सत्यनारायणाची स्टोरी सांगतो तुला. ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
हा नक्की घात करणार आहे एक दिवस.
Yes, how to drape a sari in 2 minutes. Come on.
हे आता मी मॉडेल नाही होणार हं. आता तू मॉडेल हो. आता 4 वेळा मॉडेल झाले, मॉडेल आता मी.
हे बफरिंग बफरिंग बफरिंग.
अगं एकदा ती चुकते नाही तर तू.
तो गुजराती पदरवाला व्हिडिओ होता ना, हा न्यू आहे.
हे बघ, पण गुजराती असू नाही तर जाफराबादी. पुढच्या 4 मिनिटात जरी नेसून झालं नाही ना तर मी हेच कपडे घालून येणार आहे बाहेर, कळलं का?
हॅलो फ्रेंड्स, लास्ट वीक माझ्या भावाचं लग्न झालं. लहानपणी दादा मला एक वहिनी आण म्हणून मी दादाला खूप पिडायचे आणि मग दादा ना <laughs>
अगं साडीबद्दल बोल ना, दादानं नेसली होती का लग्नात साडी?
साडीचा एक घेर कमरेभोवती गुंडाळून झाल्यानंतर पदरापासून साडी अशी वर घ्या.
Round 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 round.
अगं पण तू मॉडेल होणार होती ना. हे घे.
ओके.
अगं सरळ उभी राहा ना.
Okay okay.
हे ठेव इकडं. हा, त्याला नंतर खिळा ठोकू आपण. पिन पिन मारू, पिन मारू.
Okay, fast Muki, fast fast fast. It's only 2 minutes.
आता पदर नीट पिनअप लावून फिक्स करून टाका आणि उरलेल्या साडीच्या निऱ्या करायला घ्या. आता निऱ्या अतिशय प्रेमाने नाजूकपणे खोचा.
प्रेमाने मुकी, प्रेमाने, नाजूकपणे.
गाबाच.
क्या बात है, तुम्ही अतिशय सुंदर दिसताय. मला खात्री आहे की आज तुम्हाला 4 मुलं नक्कीच प्रपोज करणार. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you.
अरे काय दिसते तू?
What the फालतूगिरी यार.
बघ ना यार. अरे हे काम करायला माझी आई तरी पाहिजे होती, नाहीतर आपली मानलेली आई तरी.
कोण?
आनंदी.
कंदी पेढा, कंदी पेढा, हाय हाय, कंदी पेड़ा लगता है, ये चांद भी टेढ़ा लगता है, तेरे आगे ओ आनंदी.
काय रे चावटपणा नुसता.
कसला चावटपणा? हा, कसला चावटपणा? आज मी मम्मीला तुला दाखवायला घेऊन जाणार आहे आणि मम्मी लग्नाला हो बोलली ना तर तुझ्या गळ्यात माझ्या नावाचं लायसन पडणार आहे.
पण एवढी घाई बरी नाही हा. त्याच्या आधी बऱ्याच गोष्टी घडणार, म्हणजे लग्नाची तारीख, मग विधी, मग देवदर्शन आणि मग तुझा हा सगळा चावटपणा. पण मम्मीने हो म्हणायला पाहिजे. मला ना खूप टेन्शन येतं.
कशाला टेन्शन घेते तू उगाच? हा, हे बघ, तुझा हा जो सगळा संस्कारीपणा आहे ना तो तसाच करायचा. असं गेल्या गेल्या ना मम्मीचे पायच पकडायचे आणि ती जे जे प्रश्न विचारेल ना त्यांना अशी खाली मान घालून उत्तर द्यायची. आणि समजा मध्ये तिने काय बंकस विंकस केली तर जरा लाजायचा भिजायचा. हा हा, सोपा आहे. आणि हे बघ, मी ना तुला गॅरंटी देतो, मम्मी होच बोलणार आहे.
तू पण माझ्या एका गोष्टीला हो म्हणालायस, आठवतंय ना?
काय?
मम्मीला भेटल्यावर आपल्याला माझ्या मित्रांच्या हॉटेलवर जायचं आणि जोड्याने सत्यनारायणाला बसायचं.
जाऊया ना, त्यांच्या हॉटेलला जाऊया, त्यांना गुड न्यूज देऊया आणि लग्नानंतर तर सत्यनारायण पण उरकून टाकूया. हा, मग चालेल ना चावटपणा?
खबरे.
सत्यनारायणाला लक्ष्मीनारायणाचा जोडा बसणार पूजेला.
या, good one Guruji, good one.
अहो चला, किती वेळ? पूजे तयारी झालेली आहे, नाहीतर देव रागावतील.
एक्सक्यूज मी गुरुजी, हे बघा, तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, देव जी आहे ना ती एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे. हा, जी अशी पॉझिटिव्हिटी जनरेट करत असते. त्यामुळे चिडणं, कोपणं, रागावणं वगैरे हे असं निगेटिव्ह देव कधी करत नाही.
गुरुजी कोण आहेत, तुम्ही की मी?
तुम्ही.
पूजा तुम्ही सांगणार की मी सांगणार?
तुम्ही सांगणार?
हा, मग मी सांगतो ना तेच बरोबर आहे.
हो, पण मी एक थिअरी सांगितली ना फक्त. हा, मिस्टर क्लीन कोंटूर नावाचा माणूस आहे ज्याने royal living is loyal living या पुस्तकात सांगितली ती.
तरी पण मी सांगतो तेच बरोबर आहे.
ओके ओके, बोलावतो. अरे काय पटतच नाहीत माझे विचार त्यांना. काय भटजी आहेत का कोण आहेत? अरे वा, बरा दिसतोयस.
If looks could kill, सगळ्यांनाच व्हावंसं वाटेल साहिल.
प्लीज या नावाचा टी शर्ट काढू नकोस आता, हे नको बास.
नाही, माझं म्हणणं मी दिसायला बराच आहे, तूच माझ्याकडे वाईट नजरेने बघतोस. नाही म्हणजे तुझी नजर वाईट आहे असं नाही म्हणणं आहे माझं, मला काहीतरी वेगळं म्हणायचं होतं, मला फिगर आउट नाही करत.
ओके ओके, पण काय बोलतोय आपण, काय बोलतोय? तयारी झालीये का?
मी तेच विचारायला आलो तुला, मुली कुठे आहेत, झाल्यात का रेडी?
नाही, मुली काय आहे, बायकांना आवरायला वेळ लागतो नावाची जुनी थिअरी फॉलो करतायत.
हो राईट.
या
म्हणजे आता ती जी मुक्ता आहे तिचं तयार होण्याची कॉन्सेप्ट म्हणजे चिलखत घालणं, जिरे टोप, काहीतरी लढाईचं सामान, तलवार वगैरे असं काहीतरी चालू असेल ना?
हा,
तार होशियार, परी रानी पधार रही है और मेरे पीछे आ रही है मुक्ता भाई।
काय मुक्तानी काय कपडे घातले असणार, काहीतरी टी शर्ट आणि पॅन्ट वगैरे.
मला ते चिलखत आणि जिरेटोप पण आवडलं होतं खरं.
हो, ए मुक्ता काय कपडे घातले ग तू, इथं पूजा आहे ना आपल्याकडे.
ये ना मुक्ता.
रॉ ल का रा बा.
मी म्हणतो गु गु ड उ.
अर्ज किया है,
इर्शाद इर्शाद.
औरत उस फूल की तरह होती है
वा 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 वा,
जिसकी खुशबू को सिर्फ महसूस किया जा सकता है,
क्या बात है, क्या बात.
चिमटा काढू का?
मगर उसे कुचला या मसला नहीं जा सकता.
आवर, आता आपल्याला चिलखत आणि जिरेटोप घालायची वेळ येईल, आपल्याला मसलेल आणि कुचलेल.
बघितल्यावर असं झालं, पण तोंड उघडल्यावर एकदम माती रे.
अरे चिलखत जिरेटोप
Guys, selfie.
काय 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 सेल्फी काय? हा
अत्यंत सेल्फिश कारभार आहे हा.
का
सेल्फी नाही, ग्रुप एवढाच आहे का? हा काय कुठे आहे पप्या, कुठे?
मग हो रे, चल चल बाहेर बघून येऊ. हा गर्ल्स नाही, गर्ल्स तुम्ही पूजेची तयारी करा, आम्ही बाहेर बघून येतो. ए चल.
चला रे, एक तर सेल्फी काढू दे ना यार, काय ते.
अरे काय
ए?
काय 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 करतोस बाळा तू हे?
अरे काय चाललंय माझ्या आयुष्यात? आधी या गरिबांच्या गोविंदाबरोबर राहत होतो, आता बनियन मधला रोहित शेट्टी आलाय समोर. अरे ए हा, एरवी शिवायलाही घाबरतोस मुलींना, आज संपूर्ण कपडे काढून आलास काय?
पप्याचे ढे होतं का ते? त्या दिवशी पोरींसमोर बोललं ते, भाई कपडे काढायचे, भाई भाई कपडे काढायचे, ते होतं का?
मौन व्रत,
मौन व्रत.
मौन व्रत. अच्छा अच्छा, म्हणजे आज दिवसभर बोलणार नाहीयेस का तू?
अच्छा, तू लक्षात येते का? म्हणजे आज तो काहीच बोलणार नाहीये.
काहीही झालं तरी?
मग आपण काही बोललो तरी तो बोलणार नाहीये.
ओ, पण काय रे पप्या, हा हे सगळं सांगण्यासाठी बनियन खराब करण्याची काय गरज होती ना? ऍक्टिंग करून सांगू शकला असतास तू हे.
हो रे.
अरे रजनीकांत आणि नाना पाटेकरचा फॅन तू, हा न बोलता असं सगळं कम्युनिकेट करता यायला पाहिजे. चल चल.
ए येते रे, त्याला ऍक्टिंग येते, चांगली ऍक्टिंग येते. पप्या शेठ, आता मला सांगा, तुमचं आज मौन व्रत आहे, हे तुम्ही ऍक्टिंग मधनं कसं सांगणार मला?
Good one.
म्हणजे एकही डायलॉग न बोलता सांगायचा, नाही तर मौनव्रताचा काय उपयोग?
बरोबर बरोबर. हा हा चल.
चला याची ऑडिशन घेऊया. चला पप्या शेठ, सांगा बरं मौनव्रत कसा सांगणार आम्हाला?
हा नाही नाही, हे हॅलो पप्या, हे रामतेरी गंगा मैली झालं.
<laughs>
आपल्याला मौन व्रत सांगायचंय. हा हा
Come on, one more try, come on. कट्यार काळजात घुसली.
हा, किंवा दिल दिया दर्द लिया
नाही नाही, हे रे धडकन आहे, धडकन.
का आनंद आहे? आनंद
आनंदला इथे कसं धरेल तो?
नाही, तो मरतो ना शेवटी असं.
त्याला लिम्फोसायकम ऑफ the intestine झालेला असतो, ते इथे पोटात दुखतं, इथे कसं धरेल तो?
हो का?
इथे दुखतं.
ते कळतच नाही कुठे हातवारे करतात ते काही नाही. पण अरे आणि तू समुद्राच्या पाण्यात आंघोळ केलीस? हा, शी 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 शी, समोर अरबी समुद्रात आंघोळ करून आला या.
काय सांगतोस काय, अरबी समुद्रात आंघोळ केलीस? म्हणजे मराठी माणूस मराठी व्रत घेतो आणि पारशाच्या जागेत अरबी समुद्रात पोहून येतो. क्या बात है यार, तू म्हणजे ना सब युनिटी इन डायव्हर्सिटी आहेस पप्या शेठ.
हट, थुत तुझ्या मैत्रीवर. माझ्या मॅग्नेटच्या पाण्याने आंघोळ केली नाहीस कधी, आज त्या घाणेरड्या समुद्रात आंघोळ करून आलास.
हा?
खरूज होईल अंगाला. अरे असला कसला मित्र हा?
हे मित्र नाही, हाय विश्वमित्र आहे हा.
आणि तू मेनका.
मी व्हायचंय का? समुंदर में नहा के और भी नमकीन हो गई.
ए ए <laughs> ए आलं आलं, एका मुलाला हसू आलं, हसू आलं, हसू आलं, हसू आलं. अरे सोड मौन व्रत सोड आता. ए बोल बोल.
ए, बोल बोल, वो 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 वो.
हो आला आला आवाज आला आला. ए, ए.
आणि आनंदी, तू हे साडी नेसलीस ना, हे लय बरा केलास. एकदम मँगो बर्फी दिसतेस तू, माहिती आहे? मम्मीला लय आवडेल. हा
काय रुपेश भाई? हा?
हे गपरे, आईतले असेच आमच्या, माहित आहे. आणि हे बघ, टेन्शन घ्यायचा नाही हा, सगळा काय ओके होईल हा. फक्त जे काय बोललोय ना ते लक्षात ठेवायचं. आपलं ते टेलरिंग, सिंगिंग, परत ते आपलं ब्युटी पार्लरिंग, जे जे काय येतं ना ते सगळं सांगायचं, एकदम इम्प्रेशन करायचं. आणि मम्मी वाटते हे आनंदी, अगं किती तुझं देव देव. हे आनंदी, हे बघ, आणि आता जे काय करतेस ना ते आत गेल्यावर बंद करायचं हा. अगं नाही तर मम्मीला वाटेल तू जादू टोना करतेस. काय हे काली जादू, जादू टोना बिना, याच्यावर मम्मीचा सॉलिड विश्वास आहे हा. फुकट लफडा नको ना. आणि तुझ्या तो फ्रेंडला दिलास ना तसा एक गणपती मम्मीला द्या. अगं बाई बंद कर ना आता.
अरे तूच म्हणालास ना आत गेल्यावर बंद कर म्हणून.
बरं मग आत गेल्यावर तरी बंद कर. चल चल लवकर.
वहिनी आली, वहिनी आली, वहिनी आली, वहिनी आली.
अरे गप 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 बसा ना जरा. अरे बाबा गप गप, चल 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 चल.
वहिनी आली, वहिनी आली, वहिनी आली, वहिनी आली, वहिनी आली.
अरे बाजा चल, ए चल चल निघ, चल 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 चल. तुझ्या आईला ह्याच्या पोरं आहेत का CID वाले? हा चल, चल निघ. मग तुमच्या बापाचं दुसरं लगीन लावून देतो हा, मग तुमची मम्मी बसेल तुम्हाला घेऊन रडत. चल.
रुपेश गप ना, काय
काय नाही, ताईतली पोरं अशीच आहेत. आणि हे बघ, तू काही टेन्शन घेऊ नको. मम्मी जरी अशी दिसत असती ना तरी एवढी डेंजर नाही ती. हा
अगं बाई, अगं बाई, असू दे.
असू दे असू दे. काय रे रुपेश, काय आहे काय हे?
हाय की नाही शालीन आणि संस्कारी? हा
हाय हाय, शालीन हाय, संस्कारी हाय, पण हाय कोण?
मम्मी, ही आनंदी.
पण कोण आहे, म्हणजे नाव काय आहे?
तुला बोललो होतो ना मम्मीचा कन्फ्युज उडणार म्हणून. अगं मम्मी, हिचं नावच आनंदी आहे.
असं पण नाव असतो?
हा नाही, पण तू हिला रुपाली बोललीस तरी चालेल. हा
कशाला, आनंदी चांगला आहे की. तुला कुठे भेटली ही पोरगी?
मम्मी फ्रेंड आहे आपली, बेस्ट फ्रेंड.
ये बाय माझे, तुझी मैत्रीण? आमचा रुपेश आहे ना, रस्त्यावरच्या गल्लीतल्या कोणत्या पण पोरीकडे डुंकून पण बघत नाही. एकदम सोबर पोरगा, तिच्या पप्पा सारखा. त्याच काय आहे, आजूबाजूचे काय, याला दाखवून आलेल्या पोरींकडे पण बघत नाही, त्याचे फोटो पण बघत नाही, भेट म्हटलं तर भेटत पण नाही. काय रे रुपेश, तुझी मैत्रीण मुकी आहे का?
अहो काकू, असं काही नाहीये.
नाही नाही, आल्यापासून काय बोलली नाही ना, म्हणून मला वाटला.
काय मम्मी तू पण जोक करते.
जोक कसली, बस ग. अगं तू याची मैत्रीण ना, काय ती बेस्ट फ्रेंड, मग तू नाही सांगत त्याला लगीन कर म्हणून? का तुझं बी लग्न झालं नाही अजून?
नाही, नाही झालं अजून.
तरीच तुझे आई बाबा सांगत नाही तुला?
मम्मी, आनंदीला आईबाप नाही आहेत, अनाथ आहेत.
गो बाय माझे, सॉरी हा सॉरी, मला माहिती नव्हतं ना.
अहो काकू, सॉरी कशाला म्हणता?
नाही, त्याचं काय आहे, काही गोष्टी वेळेवर व्हायला हव्या, होय की नाही? आता तुम्ही दोघ लग्नाच्या वयाची झालात, मग आता नाही लगीन करणार तर कधी, हाय का नाही?
हो बरोबर आहे तुमचं.
नुसतं बरोबर म्हणून काय होणार, त्यासाठी काही करायला नको का?
करणार आहे ना मम्मी, आम्ही करणार आहे लग्न.
करणार आम्ही लग्न. कधी करणार? तू याची बेस्ट फ्रेंड ना, तू याला काय सांगणार नाही आणि हा काय बघणार नाही, म्हणून मग मीच ठरवलंय आता. हा थांब रे तू, आलीच मी.
काय झालं मम्मी?
काय झालं मम्मींना? कुठे गेल्या?
काय अगं काहीतरी सरप्राईज असणार बघ. आपली मम्मी ना सॉलिड शानी आहे, तिला फिक्स काय आलंय तू कशाला आले ते. काहीतरी शगुन बिगुन घेऊन येणार बघ ती. हा आली आली मम्मी.
काय कसली खुसूर फुसूर चालली होती? सांगत असेल तिला मम्मी येडी हाय, काय पण बडबड बसते, हाय का नाही?
हो, असं काही नाही काकू.
अगं मम्मीच म्हण मला, तुझ्या मम्मी सारखीच आहे मी. आणि काय आहे, मम्मीला पोरांची काळजी घ्यायला लागते ना व. हा काय बघणार नाही, काय करणार नाही. आणि तू याची बेस्ट फ्रेंड, तू पण त्याला काय सांगणार नाही. म्हणून मी माझं माझं ठरवलंय, हे याच्या होणाऱ्या बायकोचं मंगलसूत्र
खूप छान आहे मम्मी.
हाय ना. आणि हा त्याच्या होणाऱ्या बायकोचा फोटो. अगं बिचारी 2 आठवडे त्याच्या होकाराची वाट बघत होती,
हे मम्मी,
पण हा काय फोटो सुद्धा बघायला तयार नाही. मग काय झालं, मीच होकार कलवलं. अगं एवढी सुंदर पोरगी त्याला शोधून सापडणार नाही. दिसायला सुंदर आहे बघ एवढी, आई वडील आहेत,
अगं मम्मी काय
13वी पर्यंत शिकली आहे, व्हेज नॉनव्हेज जेवण एकदम छान बनवते, टायपिंगचा कोर्स केलाय आणि पतपेढीत आहे कामाला. अजून काय पाहिजे? हा आहे की नाही आपल्या रुपेशला मॅचिंग? अगं काय झालं, कुठे?
हे आनंदी.